महसूल पंधरवडा 2024 अंतर्गत भोकर शहरातील शाहू विद्यालयात आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते.
यावेळी मुख्याध्यापक संजय देशमुख यांनी भूकंप कसा होतो, भूकंप होत असताना काय खबरदारी घ्यायला पाहिजे, तसेच भूकंपापासून कमीत कमी नुकसान व्हावे यासाठी कोणत्या उपाययोजना करायला पाहिजेत याबद्दल सविस्तर माहिती दिली. त्यानंतर भोकरचे तहसीलदार सुरेश घोळवे यांनी नैसर्गिक आपत्ती अंतर्गत भूकंप, ज्वालामुखी, गारपीट, अतिवृष्टी, महापूर, चक्रीवादळ, भूस्खलन, उष्माघात, साथीचे रोग, वीज पडणे आणि मानवनिर्मित आपत्ती अंतर्गत घातपात, आगीच्या घटना, चेंगराचेंगरी या आपत्तीची कारणे, अशा आपत्कालीन घटनांच्या वेळी कमीत कमी जोखीम घेऊन द्यावयाचा प्रतिसाद, कमीत कमी वित्तीय आणि जीवितहानी होईल या दृष्टीने करावयाच्या उपाययोजना याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती केली. भविष्यकाळात नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तींची संभाव्यता अधिकाधिक वाढणार असल्याने नागरिकांनी याबाबत जागृत होण्याची गरज असल्याचे आणि त्याबाबत विद्यार्थ्यांनी समाजात जनजागृती करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी तहसील कार्यालयाचे कर्मचारी, शाहू विद्यालयातील शिक्षक आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shubham Nartawar, MCN news, Bhokar, Nanded.